हजर आरोपींची द्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज ना न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा शे एकदा पीसीआर घेण्याचा अधिकार आबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली सन्मान्य न्यायालयाने ती के मंजूर केलेली आहे किती दिवसांकडे चौदा दिवस चौदा दिवस पण असं म्हणायचं का की तूर्त प्राथमिक स्वरूपाचा जो काही तपास होता तो आता सेडकडे संपलेला आहे नाही तसं असं तपास संपलेला असं म्हणता येत नाही पण आज मी तिला त्यांना कस्टडी नको एवढंच आरोपी जेलमध्ये जाणार काही हो आता काही आरोपी माझं लगावलात काही आरोपी घेऊन राहिले नाही ते नाही प्रशासनाचा जेल प्रशासनाचा वे, तो विषय ना नवीन नाही नवीन काय नाही देखील एक मागणी केलेली आहे ती कुठली होती त्यांचं काय म्हणणं नाही आरोपी काय मागणी केली म्हणजे मी जिथपर्यंत तिथे होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या ती न्यायालयाने त्याला संधी दिलेली आहे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दिलेली म्हणजे सर... सुरक्षेच्या कारणास्तव झाली का इतक आता ते जेल प्रशासनाचा विषय त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त सर म्हणजे पंधरा दिवसाचा सुनावणी झाली सर... व्हिडिओ कॉन्फरन्स द्वारे झाली ही नेमकी सुरक्षेच्या कारणामुळे काय कशा हा सुरक्षेचा निश्चित सुरक्षेचा याच्यामध्ये म्हणजे या 15 दिवसाच्या मुक्काचा अंतर्गत काय होते नाही नाही सरो आता आरोपी ऍप्लिकेशन करू शकता बेल साठी आता तो त्यांच्या चॉईस आहे कधी अर्ज करायचा त्यांचा अधिकार करू शकतो तो त्यांचा अधिकारचा आहे म्हणजे पुन्हा जर अर्ज केला पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते मिळू शकते म्हणजे आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका सर्व सहाशे सदोतीस चोवीस ओके येस ओके सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट